ठाणे जिल्हा परिषद शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीतील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी निलंबित झालेले शिक्षक अरुण पुंडलिक वाणी यांना प्रशासनाने अचानक पुन्हा सेवेत रुजू होण्याचा आदेश दिल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष जयेश नंदू केवणे यांनी प्रशासनाच्या या निर्णयावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. शिक्षक वाणी यांच्यावर बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत एकशे पस्तीस आदिवासी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजनेच्या लाभापासून वंचित ठेवल्याचा गंभीर आरोप होता आणि याच कारणामुळे त्यांना सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निलंबित करण्यात आले होते. मात्र निलंबनानंतर दुसऱ्याच दिवशी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनाने त्यांना पुन्हा रुजू होण्याचे आदेश दिले. प्रशासनाचा हा निर्णय भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणारा असल्याचा थेट आरोप केवणे यांनी केला आहे. जयेश केवणे यांनी अकरा नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद प्रशासनाला पत्र लिहून ही मनमानी तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. त्यांनी निलंबन रद्द करण्याचा निर्णय त्वरित मागे घ्यावा, तसेच या शिष्यवृत्ती गैरव्यवहारासाठी जबाबदार असलेल्या दोषी शिक्षक आणि अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्यास किंवा कारवाई न केल्यास मनसे आक्रमक पवित्रा घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
अ, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष जयेश केवणे. आपण अ, अंबरनाथ तालुक्यातील जावसई जिल्हा परिषद शाळेतील शिष्यवृत्तीचा घोटाळा मागे दोन महिन्यापूर्वी उघडकीस आणला होता. त्यावर सर्व समाज माध्यमांनी अत्यंत चांगल्या प्रतीने तो मुद्दा लादू लावून धरला. त्यामुळे त्याच्यातून अ, कारवाई झालेली आहे. कारवाई अंती निष्पन्न झालं की संबंधित जो मुख्याध्यापक होता त्याने तो घोल केलेला आहे व त्याच्यावर कारवाई अंती निलंबन झाले अशी माहिती मिळाली आहे. परंतु तात्पुरतं निलंबन न करता त्याला सेवेतून सरसकट बाहेर काढून टाकावं, जेणेकरून पुढे असे आघात होणार नाही व अ, आपले आदिवासी लोक आहेत त्यांच्यासोबत नाइन्साफी होणार नाही. हीच मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राहील व यावर ज- जिल्हाधिकारी, अ, शिक्षणाधिकारी यांनी जर कोणतीही कारवाई केली नाही तर येत्या एकवीस तारखेला शिक्षणाधिकारी यांच्या दालनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना अंबरनाथ तालुक्याच्या वतीने आंदोलन छेडेल.